हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ते अनुभव शेअर करायचा होता.
अरे वा, करा ना ताई. कुठून बोलताय?
कोल्हापूरमधून बोलते, रुपाली पाटील.
बोला ताई.
ते मी माझ्या भावासाठी केंजळे दादांकडं MPSC आणि UPSC ची सेवा घेतलेली.
ओ, अरे वा.
आणि आता म्हणजे परवा रिझल्ट झाला ना ह्याचा,
हा हा हा.
त्यात माझा भाऊ महसूल अधिकारी म्हणून त्याची हे झाली नेमणूक झाली.
बाप रे, किती स्वामींची कृपा आणि केंजळे दादांची ताई.
हो हो.
काय सेवा दिली होती ताई केंजळे दादांनी?
काय आठवत नाही मला, पण त्यांनी म्हणजे भावाला दिलेली.
कोणाला दिली होती सेवा? अच्छा अच्छा, केली ना भावाने?
हा हो, त्यानं रूमवरती होता तो राहायला, तिथे त्याने केली.
हा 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 हा. अरे वा, मग भावाला अनुभव शेअर करायला सांगा ना ताई.
भावाला काय सांगतो.
हा, स्वामी सेवक आहे ना, तर केलीच पाहिजे. मला नंबर पाठवा, मी सेव्ह करून ठेवते, म्हणजे मला त्यांचा नंबर लगेच उचलायला बरं पडेल.
हम्म हम्म.
हा.
हम्म, चालेल की.
हा, श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते.
श्री स्वामी.
हा.
हा.